सगळ्यांना शिमग्याच्या हार्दिक शुभेच्छा. बघा इकडं आमची बायको शर्ट घालून मसाला करायला लागली बघा शिमग्याच्या उन्हात.
शिमग्याच्या उन्हात.
म्हणती ना शिमग्याचं ऊन लय बेकार असतंय, तसं असल्या उन्हात बघा टकुऱ्याला टापर बांधून काम चालू आहे बघा. काय करायला परपंच आहे हो, परपंचासाठी करावं लागतंय. मुलं लेकरं आहे ती दोन रुपये कुठनं तर मिळवावं लागते. घरी बसून कोण देणार आहे का सांगा बरं? अजिबात नाही.
सणसूद करायचा, कांदा भाजाय टाकून डाळ घालायची पुन्हा.
मग काय बघा ही धन भाजाय चालू आहे बघा. आपली आपली चूल बघा कशा आहे, एकदम जोरात नुसती दगडाची चूल आहे मसाल्याची आपली.
लाल भडक फुटफुटच भाजायचं.
इकडं खोबरं ही सगळा मसाला घेतलाय. आता ही मसाला सगळं भाजून घेणार ती असले उन्हात, आणि नंतर तुम्हाला सांगतो ती कांदा भाजाय टाकणार. आणि इकडं काय चाललंय बघा, ही लेकरा बाळांचं आमचं बघा ही मुरकंड. मी काल आणलं होतं कलिंगड हो, आबाला एक नेलत आणि एक इथं ठेवलं होतं तुम्हाला सांगतो. बघा इकडं आमच्या अंकिता खाती आहे, इकडं गोडल्या खातोय, आणत्या खातोय, बापूराव आहे, मोना आहे, आमची मावशी आहे.
तुम्ही बी या कलिंगड खायला.
हा अंकिता बोलवते म्हणले विषय नाही बघा. <laughs> पोट भरून खावा पोरानं हो. संध्याकाळी बोंबलाय जाय. बोंबला गेल्या वर्षी बोंबलाच नव्हता, गेल्या वर्षी नव्हता. I I होती तेव्हा एकदा बोंबलाच आहे ना पोरांना, म्हणजे गेल्या वर्षी सण नव्हता हो. आय होते तेव्हा आम्ही होळी लय मोठी केलती आणि आज सुद्धा लय मोठी होळी करणार आहे. पण कुठं हित कराव का तिकडे वर रानात कराव? आबा म्हणते मला पण बोंबलाय जाया. मग आता कुठं करायचं नेमकं कोड पडलं या. बघा ही जरा मसाल्याला आमच्या जरा कढई बारीक पडते हो, जरा कढई मोठी घ्यायची. बायको चिंचणीतनं घ्या म्हणून मागे लागली ती, पण गाडीत जाणार जागा नव्हती. का करायचं बिचारा सातशे रुपये देत होता है ना ग.
मग
मोठी मोठी कढई होती पण गा
ही कढाई तवा आणली या तीनशेला.
आय ना आणली ना ती तीनशेला आणली आहे.
हा, दीदीच्या जन्माला घेतली.
सातशे रुपयाला तुम्हाला सांगतो कढई देत होतं, पण काय करायचं गाडीत जागा नसल्यामुळे आलो बघा. हे असा उन्हात तुम्हाला वाटतंय सातशे रुपये किलो मसाला लय महाग आहे, पर ही आमची सगळी हाजरी जर काढली तर का परवडता हो? शंभर पन्नास रुपये मागं राहायचं किलो माग. कुरिअर खर्च आहे, स्टिकरचा खर्च आहे, पॅकिंग खर्च आहे, लय गाडीचं तेल आहे, मसाला क्वालिटीचं मटेरियल एवढं घाला लागतंय बघा. बघितलं का मटेरियल घालायला लागतंय. ही चार पाच किलो चटणीला असं पाच सहा किलो जरा मसाला भरपूर आहे तर सगळं आहे. आर पोरानं नीट खावा खाले बघा, पोराने बघा मिळले म्हणून बघा कसं बघा लगा आमचा आबा लगा पाक खरडून खरडून खातोय लगा. तुम्ही लाल लाल ठेवताय लगा. हे
मी काढून काढले सगळं.
काय खाल्लंय खरडून लगा. मी फिर फोड खाल्लेला बघ काही खरडून पांढरा शिपट लगा.
कुठे
लगा आम्हाला मिळत नव्हतं, आम्हाला लो लोक साले खाल्लेले लगा, आम्ही दोन साले खायचो लगा. लय बेकार कंडिशन होती जवाजी. तुम्हाला लगा मिळतंय ते काय कळना झालं या. आणट्या कुठे गेला? आणट्या
गेल्या.
आणट्या गेला बघा घरात.
आणि त्याला खायला हवं त्याला काय खाल्लं नाही सकाळपासून.
आणि ते एक खांट्या मावशी काय मग बरा आहे मावशी?
बराय बराय, पण ते टाकलंय तिथं कोणी कलांगड तसं.
कलांगड ती आम्हीच टाकली, मुंग्या लागली होत्या ग काल, ती फोडून आणल्यामुळे त्याला मुंग्या लागल्या मग ती
फोडलेलं तेवढीच फोड बापून खाल्ली, ती दाखवून ठेवली.
<laughs> बापून लय करामत केली ती. काय झालं, दुकानदाराकडून आम्ही कलिंगड तिरकून फोडून आणलं, बापून काय केलं ती फोडून आणलेली फोड काढली खाल्ली, वरनं सालीन झाकून ठेवलं होतं कलांगड. असला बापू आहे, काय करायचं. पोरं आला आली बघा आता शाळेतनं, म्हणलं शाळेतनं आली दोनातनं निम्या रस्त्यापर्यंत चालत आली ती. मी होतो चटणी पॅकिंग करत होतो, मग गेलो निम्या रस्त्यातनं घेऊन आलो. आले आले म्हणली पोरं, म्हणली पापा कलिंगड खाऊ का? कालच्यान त्यांचा
म्हणली आहे मी म्हणली खावा.
कलांगड कलांगड्यावर कालच्यान त्यांचा डोळा होता, बापूचा तर लय डोळा होता. काय केलं, हळद कुकू कुठं लावून आलीस तू? चल इकडे हात धु. ही पोरगी एक देवाऱ्यापाशी जाते सारखी हळद कुकू लावती. धु हात चांगला, दोन्ही हात हात धु, धु हात. हा आता जाऊ नको देवाऱ्यापाशी. हो कलिंगड खाल्लं का तुला आणट्या? कलिंगड खाल्लं का?
अगं दिलेला होतं टाकलं.
खात नाही, आजारी पडले हो लेकरा, आजारी पडली ती जरा उन्हानं खा वाटत नाही काय, जरा पोटात गार असतं मी जरा बरं वाटतंय हो.
उन्हानं खावा.
काय होतंय रातचं तुम्हाला सांगतो, गार तर सुटतंय वग बाय. काय काय नाही नुसतं पापा म्हणाय है ना. रातचं गारवं सुटतंय आणि दिवसा ऊन पडतंय मुलकाचं. हिला सावलीला चुलमाड म्हणलं तर ही म्हणती उन्हात बासतंय काना काना कांदा. ही हिला म्हणलं शेडमध्ये दगड बिगड मी नेऊन ठेवतो शेडमध्ये चुलमाड, तर ही म्हणती उन्हात कांदा बसतोय काना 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 काना. कशाचं काय काय. हा टाक तू, टाकणे वाय तू खाऊ नकोस है ना, तो खा घे नको बरं टाकत तर खात नाही ती. त्या दिवशी आणलं तवाच खाल्लं तेवढं. खा गे रानट्या, मग खाऊ दे टाकू नको, चांगलं टाकशील. आज बघा मायंदाळ ऊन आहे, लय बेकार ऊन आहे. आता हिला सावलीला चूल कर म्हणले तर उन्हाळा लागून घेते कोणा ठाव.
पाणी द्या मी बरोबर मारतो.
पाणी आणू का तांब भरून? पोरान पाणी आणा मम्मीला
तुम्हाला सांगितलं तुम्ही सांगा पोराशी. द्या बायको काम करते.
टाक. बायको म्हणते पाणी आणून द्या. काय त्याच्या आईला याप याप याक याप नाही माझ्या मागं. आता देवा देवा करून बसली, माझं काम जावं दिसतच नाही ह्यांना.
ए खाऊ दे ती कोण टाकली अर्धा अर्धा कोण खाल्ली ती पूर्ण खा.
गुडी.
काय अर्धा अर्धा करून खाता का माजल्या गदला का पूर्ण खावा ते खरडून.
वास सुटलाय मेथीचा. येतो का नाही तुम्हाला?
मग खा मग मसाल्याचा वास एक नंबर सुटलाय. हॅलो हा बोला. अहो बंद होता रात्री दुकान आलत जरा माझ्या माग. कोण हो? कोणाला लावायचा तुम्हाला फोन?
अरे यार, त्या दारू प्यायला एक आमचं माणूस दिसल, ते उचलून न्यायचंय व.
अहो तुमचं माणूस दारू प्यायला लागले, आम्हाला का त्रास देताय मग?
तुम्ही कोण बोलायला हो?
अहो तुम्हाला फोन कुठं लावायचा आहे?
<laughs> कोणाला फोन?
दिवसात मला असा एक दोन तर त्रास असतोय बघा, काय सांगायचं आता. या बिचारेच माणूस तकडे दारू प्यायला लागले, हिनं फोन लावलाय कोणीकडे लावलाय कोण ठाव. मी या रात्री येतो म्हणला का बरं आलं नाही म्हणते बिचारी. आता मी जाऊन मी जाऊन कोणाच ठोक खाऊन येऊ आता काय राव. हे दिवसात एक दोन तर मला असं फोन येते तर रॉंग नंबर. आता सरळच बिचारी म्हणतीय तुम्ही रात्री का बरं आला नाही, गंडावा गंडवीच
कसं असतं ते फिट करून ठेवलं असतं, वाचा येत नाही लिहा येत नाही.
काय करा, गंडावा गंडवीचं काम बंद करा म्हणते ती मला. आता काय करायचं आता, हिचं मालक दारू पिलंय मी का करू आता. पेताळे सवय जात नसती आहे, किती जरी त्याला ही केलं पेताळे सवय अजिबात जात नाही.
काल दवाखान्यात कसलं माणूस आलत.
काल दवाखान्यात तर असं उलट्या करत माणूस आलत, सवय जात नाही. उलट्या ना त्या नाका तोंडात रगात गेलं तर पेताळे सवय होत नाही.
उलट्यानं वा पाणी झालं त्याच्या प- शरीरात.
अहो माणूस शंभराचं तुम्हाला सांगतो केळं सफरचंद असली आणून खाणार नाही, पण शंभराची दारू पिणार. शंभराचं ताक घेऊन पिणार नाही, पण शंभराचं तुम्हाला सांगतो दारू पिणार. असली कंडिशन आहे ही. आता ही माणसं लय बिघडा लागली हो, ह्या दारूमुळे लय जणांचं नुकसान झालं. पिऊ नये खरं तुम्हाला सांगतो, कोण पित असला तरी पिऊ नका. हे आमचं बरा निवांत माळाला टेन्शन नाही काय नाही. आणि त्या चाकू लागून घ्यायचा आता तुला, ठेव बरं चाकू त्याचा, ठेव त्याचा. हा ती टाक इकडे साईडला, ती खाली टाक ते खाली. तर चला मित्रांनो, चालू आहे बघा आज आमचं असलं नियोजन. कसा वाटला आजचा व्हिडिओ सकाळ सकाळचा, सकाळचा म्हणजे दुपारचा भर बारा एक वाजता उन्हातला. चला बाय बाय.